नमस्कार. तर आज आमच्या वर्ग तिसरीच्या विद्यार्थ्यांनी एक वस्तू ओळख नावाचा एक नवीन खेळ तयार केलेला आहे. या खेळाची तुम्हाला एक छोटीशी माहिती देतो मी. या खेळात आपल्याला काय करावं लागते की शाळेत ज्या ज्या वस्तू आपण वापरतो रोज, पेन्सिल, खोडरबर, शार्पनर, स्केच पेन, या अशा प्रकारच्या सर्व वस्तू या बॉक्सच्या आत ठेवलेल्या आहे. तर आता काय करायचं आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला इथे यायचं आहे. त्यानंतर असा एक बॉक्स तयार केलेला आहे बघा, त्या बॉक्सच्या आत एक होल केलेला आहे. त्या बॉक्सच्या आत होलमध्ये आपला हात टाकायचा आणि जी वस्तू सर्वात आधी हाताला लागेल, हे बघा तुम्हाला मी एक छोटासा डेमो देतो. हे बघते एक मिनिट. हे बघा, आता हा असा विद्यार्थिनी एक आलेली आहे, आता ती करून दाखवते. हा काय करायचं भक्ती, त्यात असा हात आत टाकायचा आहे ना. नंतर जी वस्तू हाताला लागेल तिच्या, आता तिला माहित नाही कोणची वस्तू आहे. हा उचल भक्ती वस्तू एखादी.
घडी.
काय जोरात सांग.
घडी.
बरोबर आहे का रे? बरोबर आहे. तर अशा प्रकारे आता बाकीचे इतर विद्यार्थी येतील आणि ट्राय करतील. ठीक आहे, सगळ्यांना आवडला गेम? सगळ्यांना ट्राय करायचा? चला मग आता एक एक जण येईल आता पुढे. ठीक आहे.
Drawing brush.
बरोबर, बरोबर आहे ना रे? हो. चला ना ईश्वरी, आता फास्ट एक एक जण येत राहा. आता बघू आपण.
चिकट पेन.
बरोबर आहे का?
Drawing brush.
बरोबर आहे, बरोबर.
फुगा.
बरोबर.
पेन्सिल. फेविकॉल.
बरोबर. काय प्राची ओळख दाखव हातात एकदा इकडे. ओळख ना काय आहे ते प्राची, सांगा तिला काय आहे ते. साधा क्रेयॉन आहे तो.
चिकटपट्टी.
काय बाहेर काढलं तू बाहेर ते लगेच दुसरं घे आता.
चॉक.
बरोबर,
पेन्सिल.
बरोबर.
पेन्सिल.
बरोबर ओळख, बरोबर ओळख.
पेन्सिलचे आणि बॉक्स.
बरोबर, पेन्सिलच्या लीडचा बॉक्स.
स्केच पेन.
बरोबर.
रबर. घड्याळ. आहे का? थांबा थांबा. लंकांडी.
काय?
लंकांडी.
बरोबर आहे का रे? बरोबर आहे. कलर
स्केच पेन नाही.
नाही, स्केच पेन आहे का तो? नाही. ओळख बरोबर.
चॉक.
बरोबर.
स्केल.
बरोबर. स्केल.
Lead pencil.
लीडची पेन्सिल होती ना? बरोबर.
हायलायटर.
बरोबर, हायलायटर.
शार्पनर.
बरोबर.
शार्पनर.
हे पहा, ए लक्ष द्या एकदा. आता आपण यात कसं काय केलेलं आहे, फक्त शाळेतल्या वस्तू टाकलेल्या आहे. तर आपण फळं पण ठेवू शकतो, आहे की नाही? वेगवेगळे फळं आपण ठेवून ओळखू शकतो कोणते फळं आहे. आणि हे कशामुळे ओळखू येऊ राहिले बरं फळं आपल्याला? स्किनमुळं. स्किन म्हणजे काय? त्वचा, है ना? आणि त्वचा आपल्या 5 ज्ञानेंद्रियापैकी एक आहे, है ना? आपण कालच शिकलो ना धडा ज्ञानेंद्रिय. तर तुम्हाला समजलं ना कसा फरक फायदा होतो याचा? आता
स्केच पेन. बरोबर. घडी. शॉप.
बरोबर सांग, काय नाव म्हणतात त्याला? शॉप म्हणतात का त्याला?
नाही, शार्पनर.
शार्पनर, बरोबर आहे ना? शार्पनर, हो.
फुगा.
ए, फुग्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? आपल्याला इंग्लिश आणि मराठी दोन्ही याच्यात ते शब्द आले पाहिजे सगळ्या.
फुगा. Marker pen.
हे पहा, आज तुम्ही सगळ्यांनी ट्राय केलं ना, मी पण एकदा ट्राय करून पाहतो, ठीक आहे?
पुढे होईना रे.
फेविक्विक है ना, फेविकॉल, ठीक आहे. तर हे पहा, अशा प्रकारे तुम्ही खेळू शकता.